नमस्कार, JUNNAR TIMES तुम्ही बघताय, 15-16 व्हिडिओ झालेले आहेत आणि ह्या रस्त्याबाबत किती त्रास होतोय, कशी ही मुरदाड झालेली यंत्रणा आहे. आता त्या दिवशी ते इंजिनियर आले होते जाधव आणि त्यांच्या हाताखालचे दोन शाखा अभियंता आगळे आणि ते हे पण होते उतळी. तर ते काय म्हणले का हा आता आम्हाला खराब दिसतोय, आम्ही हा काढून घेऊन जातो, म्हणजे काढून टाकतो ही सगळी खराब खडी. तर आज या ठिकाणी ते खराब खडी तर काढली नाही, उलट याच्यावर मुरुम टाकलंय. हे बघा खाली जरा, आणि मुरुम टाकून हे सगळं दाबून घेतलेले आहे. याच्यामधून आता हे आता अंधारामुळे दिसते का नाही, परंतु रोलर फिरवलाय. आता हे बघा मित्रांनो, ही यांची क्वालिटी हे बघा. मी आता इथनं सुरुवात करतो. हे दगड असे यूज केलेले आहेत. कसं कसं व्हायचं बघा, याच्या खाली तसाच दगड आहे गोटाड. ही क्वालिटी आहे साहेब यांची. आता मी माझ्या हातामध्ये हे बघा ही पिशवी आहे. आता या ठिकाणी किती यांनी केलं नाही, यांनी पापीचं एवढं केलंय का ते काही जागता जाकत नाही. इथं काही दगडी आपण जे आहेत ते आपण गोळा करूया. हे बघा, हे काय आहे, मुरुम, मुरुमाचा दगड. हे बघा काय आहे, हे बघा याच्यात आहे ना काही काही चांगले पण दगड आहेत, आपण कोणाला नाव ठेवत नाही. आता हे काय केलंय, हा आवटी नावाचा ठेकेदार आहे. हे बघा ह्यांनी काय केलंय, मिक्स केलेत, पण या ठिकाणी जवळपास खराब जास्त आहेत. आणि अशाच पद्धतीचं यांनी हे सगळे दगड इथं यूज केले आणि ते आता हे बिल काढणार आणि हे पाप झाकायचं काम केले. आता मी हे दगड घेऊन जातो, अजून मी का घेतो, इथं अजून कुठेतरी निघाले असतील. काय आलंय हे दगड, हे बघा यांनी किती काही केलं ना तर हे दगड सगळे हे निघतेत. मुरुम टाका नाही तर काय टाका, म्हणजे इतकं त्याच्यात काहीच केलंच नाही. ते लेअर असतात जे म्हणता येत नाही हे का बाबा आम्ही G1 करतो, G2 करतो, G3 करतो, काय करतो, हे काहीच करत नाही. तर मग तेच दाखवायसाठी मी आलोय. मी मगाशी फोन केला होता कार्यकारी अभियंत्याला, ते म्हणले का ते उलटं खडी आम्ही जी खराब आहे ती काढायचं काम चालू आहे, पण ते तसं काय झालेलं नाही. ते बघा आता इथं पोकलेन गेलंय, हे पोकलेन गेल्यामुळं आता ही जरा सैल झाली असं दिसते.
चालूच आहे ते.
तर बघा आता हे काही दगड याच्यातले चांगले पण आहेत, परंतु 60-70% दगड आहेत ना हे सगळे खराब दर्जाचे आहेत. त्याच्यामध्ये बघा आता हे काय आहे नक्की, हे सध्या दगडाचं काही दिसनाच आता नाही आहेत. हे बघा ही यांची क्वालिटी.
हे यांची क्वालिटी आहे साहेब. आता हे दगड मी काय करतो, आता हे घेऊन जाणार आणि याचं काय करणार आहे ना, हे जे अधिकारी म्हणतात ना हे सगळे चांगले आहेत, हे इंजिनियर चांगला आहे, हा दगड एक नंबर क्वालिटीचा आहे. आता ह्या दगडाचा आता मी माझ्या पद्धतीने काय करायचं ते करतो. ते तुम्हाला मी आत्ता सांगणार नाहीये, काही दिवसामध्येच कळेल. फक्त 2-4 दिवस वाट बघा. अजूनही दगड काय शोधतोय मी. आता हे सगळं ढिल्लं झालेलं आहे. हे बघा, याच्यावर लगेच सैल झालेले आहे, याच्यामध्ये काही यूजच केलेली नाही. आता एका व्यक्तीला भेट देणार आहे आणि तो व्यक्ती कोण आहे ते तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्ये कळणार आहे. JUNNAR TIMES, फांगुळगाव, नाणेघाट.